नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. ऋतू कोणताही असो, बटाटे वडा हा आवडीनेच खाल्ला जातो. तरी तुम्ही अगदी सहजरित्या गाडीवर मिळतो तसा वडापाव अगदी घरच्या घरी तयार करू शकता. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला मी इथे चार बटाटे उकडून घेतलेत, त्याची सालं काढून घेतलेत व थोडेसे कुस्करून घ्यायचे. मी इथे एक वाटी बेसन घेतलंय, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, मिरचीचा ठेचा घेतलाय, मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ व पाव चमचा हळद घेतली आहे. सुरुवातीला आपण जे बेसन घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, एकदमही पाणी घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ होऊ शकतं. मी इथे खुसखुशीतपणा येण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बटाट्या वड्याला रंग छान येईल. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. अलगद हाताने ह्याला मिक्स करून घेऊया. जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. तर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. मी याच्यावरती चिमूटभर खायचा सोडा घालून घेते, जेणेकरून आपले बटाटे वडे अगदी खमंग व खुसखुशीत तयार होतील. आता आपण बटाटे वड्याची भाजीसाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. दोन चमचे तेल मी पॅनमध्ये घालून घेतले, पाव चमचा मोहरी, जिरे व सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतलेत. हे चांगलं तडतडलं की आपण इथे मिरची, आलं व लसूण घालून ह्याचा ठेचा तयार करून घेतला आहे. अगदी दोन मिनटं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे व एक अर्धा चमचा मी ते कसुरी मेथी घालून घेतले. कसुरी मेथी घातल्यामुळं आपल्या बटाट्या वड्याला छान चव येते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. ह्याला चांगलं तेलावरती आपण परतवून घेणार आहोत. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपली फोडणी जळू शकते. व पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद घालून घेऊया. हळद घातल्यामुळं आपल्या बटाटा भाजीला कलर छान येतो. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. अगदी हे चांगलं तेलावरती परतवून घेणार आहोत. व पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचा. हिंग घातल्यामुळं फोडणी अगदी खमंग लागते. आता ही फोडणी थंड झाल्यानंतर आपण जे उकडून बटाटे घेतलेत कुस्करून त्याच्यामध्ये ही सर्व फोडणी घालून घ्यायची, थंड करून घ्यायची, म्हणजे आपल्या बटाट्याच्या भाजीला पाणी सुटणार नाही. एकसारखं हे सर्व मिक्स करून घेऊया चमच्याने. हाताने मिक्स केलं तरी काही हरकत नाही. मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यामुळं बटाटे वड्याला अगदी छान चव येते. व पुन्हा एकदा चमच्याने ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे आपण लहान मोठे याचे गोळे करून घेऊया. जेवढा आपल्याला बटाटे वडा हवा असेल तेवढा तुम्ही लहान किंवा मोठे या भाजीचे गोळे तयार करून घ्या. मीडियम साईजचे सर्व गोळे तयार करून घेतलेत.
आता आपलं हे तेल तापायला ठेवलं होतं मी, त्याच्यातलं एक चमचाभर तेल जे आपण बटाटे वड्याचं पीठ तयार करून घेतले त्याच्यामध्ये घालून घेतले. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने ह्या गोळ्यावरती पीठ अलगद असं लावून घेणार आहोत. पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. मी आता कढईमध्ये चांगलं तेल तापवून घेतलेलं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण हे बटाटे वडे सोडून घेऊया. तुम्ही हाताने सोडले तरी काही हरकत नाही, पण काळजीपूर्वक सोडायचं, हाताला चटका लागू शकतो. व आपल्याला गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा आहे, अगदी कमी करायचा नाही गॅस, नाहीतर आपले बटाटे वडे तेलकट होऊ शकतात. चांगले हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला, अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे बटाटे वडे तळून घ्यायचे. पाहू शकता आपले छान असे बटाटे वडे तयार झालेले आहेत. कलर तर किती फार सुरेख आलेला आहे, अगदी गाडीवर मिळतो तसा बटाटे वडा तयार झालेला आहे. आता हे उरलेले जे बाकीचे वडे आहेत तेही मी काढून घेते व बाकीचे जे आपण तयार करून घेतलेले बटाटे वडे आहेत तेही थोडे थोडे तळून घेऊया. गरम गरम बटाटे वडा खाण्याची मजाच काही और असते. मी आता ह्याच्यामध्ये मिरच्याही तळून घेतलेत व जे आपले बाकीचे वडे होते ते सर्व ह्या तेलामध्ये तळून घेतलेत. आता अशा पद्धतीने आपले सर्व बटाटे वडे तळून झालेले आहेत. पाहू शकता आपल्या बटाटे वड्याला किती छान असा रंग आलेला आहे. आता हे मी याच्यावरती कांदा लसूण चटणी घेतली आहे, मिरच्यावर थोडासा टोमॅटो सॉस घेतला आहे व आपले जे वड्याचे पाव असतात ते घेतलेत. जर तुम्ही याच्यामध्ये थोडासा आवडत असेल तर सॉस लावा, जर आवडत नसेल तर तुम्ही फक्त लाल चटणी जरी लावली तरी काही हरकत नाही. मी वरती थोडासा ह्याच्यावरती सॉस लावून घेते जेणेकरून टेस्ट छान येते. थोडासा दोन्ही बाजूला ह्या पावाला सॉस लावून घ्यायचा व त्याच्यावरती जी आपली कांदा लसूण चटणी आहे ती घालून घेते. तुम्ही इथे खोबऱ्याची चटणी वापरली तरी चालेल, जी तिखट असते ती. आता ह्याच्यावरती जो आपण बटाटे वडा तळून घेतलेला आहे तो घालून घेऊया व आपल्याला ह्याच्याबरोबर जर मिरची आवडत असेल तर तुम्ही हा मिरचीबरोबर खाऊ शकता. चवीला तर अगदी अप्रतिम लागतो व गरमागरम चहाबरोबर बटाटे वडा हे समीकरण तर तुम्हाला माहीतच आहे. मग कसा वाटला आपल्या बटाटे वड्याची आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.